कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नांदेडच्या सुगाव येथे एका तरुणाने आत्महत्या केली. नितीन शिंदे असं या तरुणाचं नाव आहे आणि त्या तरुणास आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा अ, जे तक्रार जी आहे नितीनच्या वडिलांनी दिलेली. आपण सध्या सुगाव येथे आहोत, नितीनच्या घरी आहोत. नेमकं काय प्रकरण आहे आपण त्या त्यांच्या वडिलाशी अ, बातचीत करूया आणि जाणून घेऊयात. अ, काका, काय सांगाल, अ, काय हे नेमकं प्रकरण आहे, तुम्ही काय तक्रार दिली?
ती पोरगी फोन करीत गेली, फोनवर बोलत गेलं, त्याचं प्रेम पत्र होतं. दोघं जण प्रेम करीत गेले आती एकूण एकावर. ते एक दोन दोनदा त्यानं मारलं बी. चार वर्षापासून ही घटना चालू होती. त्यानं मारल्याच्या नंतर पुन्हा धमक्या दिल्या, तुला आम्ही आमच्यापाशी वाळूचा पैसा आहे, हे आहे, तू काय औकात आहे, आम्ही तुला खतम करतो, मारतो, टिप्पर खाली घालतो, असं म्हणाले ते. तरी बी आम्ही म्हणलं बा जाऊ द्या, चलत राहतं, होत राहतं. चार दिवसाखाली येऊन त्यानं गावामध्ये सुद्धा मारलं, भरपूर मारलं, पाठीपासून घरापासून मारीत आणलं. त्याच्या बाद त्याला धमक्या दिल्या, आता तुला खतम करतो आम्ही, तुझ्या घरबाराला खतम करतो, तुला जगू देईना, असं म्हणाले ते आम्हाला. वाळूचा पैसा आहे आमच्यापाशी, आम्ही आम्ही वाळू माफी आहोत, असं आम्हाला ते रोज धमक्या देऊ लागली मागून. त्याने सकाळी धमकी दिली, दुपारा धमकी दिली, गावातले काही त्याच्यात इन्व्हॉल्व, गावातल्याने मारलं त्याला आणि ते गावातल्याने बी समजा त्याला सपोर्ट पूर्ण केला बाहेरगावचे. त्याच्यामुळं त्यांना फाशी घ्यायची नौबत आणली. त्यांना एका दिवशी फोन केला दुपारा, आज मारले की सकाळी दुपारा फोन केला, मी तुझ्या घरला या आलो म्हणून, कुठंच तू लग्न लावून देतो, कसा आहेस काय नाही, सगळं विचारलं त्यानं पद्धतशीर. त्यानं म्हणला ठीक आहे म्हणला, तर तर सांगलं त्यानं लग्न लावून देतो म्हणल्या. नंतर म्हणला भैया तुझ्या औकात आहे का, आम्ही देशमुख हा, तू पाटीलस, तू आमची बराबरी करतो काय, आम्ही माळी वाप्या आहो, आमच्याकडे पैसा आहे, तुला टिप्पर खाली उडीतो, घरला येतो सकाळी नऊ वाजता, तुझ्या माय बहिणीची इज्जत रोडवर काढतो, पुन्हा तुम्हाला तिथं चिरून फाडून फेकून देतो संडेला, असं म्हणाले ते आम्हाला. आणि सकाळी नऊ वाजण्याच्या आधी पोरानं फाशी घेतली सात साडेसात.
मला त्याने दोन दिवसाआधी सांगितलं की ती पोरगी माझ्यासोबत लग्न करतो म्हणाली. तिला पो पोरं आलते बघाय, कोणतं तरी कोणातरी गावचं पोरगं आलतं. मग तिनं त्या पोराच्या देखत तिच्या मायबापाला म्हणली की मला त्याच्यासोबत लग्न करायचं नसता मी मरतो. मग तिचे मायबाप हो म्हणले. तिच्या चुलत्यानं माझ्या भावाला फोन लावून धमकी दिली की बेटा तुझ्या अवकात का आहे, तुला चिरून फेकतो, त्या माय बहिणीची इज्जत इज्जत रस्त्यावर घेतो. त्यानं माय बहिणीच्या इज्जतीसाठी त्यानं फाशी घेतली. त्याला शिक्षा व्हावं एवढीच माझी इच्छा आहे म्या मनापासून म्या भावाची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.